जसप्रीत Bumrah आणि akashdeepने भारताची लाज राखली. गाबा कसोटीतील चौथ्या दिवसाचा खेळ संपला आहे. जसप्रीत Bumrah आणि akashdeep यांनी 10व्या विकेटसाठी 39 धावांची झुंजार भागीदारी करत फॉलोऑन वाचवला आहे. दोघांनीही कमालीचे धाडस दाखवत फॉलोऑन टाळला. भारताची नववी विकेट पडली तेव्हा टीम इंडियाला फॉलोऑन वाचवण्यासाठी 33 धावांची गरज होती. भारताची धावसंख्या आता 9 विकेट्सवर 252 धावा असून ऑस्ट्रेलियाला 193 धावांनी मागे आहे. akashdeep 27 आणि Bumrah 10 धावांवर नाबाद आहेत. फॉलोऑन वाचवण्यासाठी भारताला 246 धावा करायच्या होत्या. भारताची धावसंख्या 242 झाली असताना akashdeepने चौकार मारून काम पूर्ण केले. ऑस्ट्रेलियाने पहिल्या डावात 445 धावा केल्या होत्या. आता गाबा कसोटीच्या पाचव्या दिवसाचा खेळ 18 डिसेंबरपासून सुरू होईल, जिथे ऑस्ट्रेलियन संघाला फलंदाजीसाठी उतरावे लागेल. काल तिसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत भारताने 51 धावांवर 4 विकेट गमावल्या होत्या. विराट कोहली, शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल स्वस्तात बाद झाले होते. चौथ्या दिवशी भारताने आपला डाव 51 धावांवरून सुरू केला, मात्र कर्णधार रोहित शर्मा केवळ 10 धावा करूनच पॅव्हेलियनमध्ये परतला होता. के.एल. राहुल, रवींद्र जडेजा, जसप्रीत Bumrah आणि akashdeepने फॉलोऑन वाचवले. भारताच्या 5 विकेट्स 74च्या स्कोरवर पडल्या होत्या. अशा स्थितीत टीम इंडियाला फॉलोऑन वाचवण्याचा धोका होता. अशा स्थितीत राहुल आणि जडेजा यांच्यातील 67 धावांच्या भागीदारीने भारतीय संघाला सामन्यात आणले. राहुल बाद झाल्यानंतर जडेजाने नितीश रेड्डीसोबत 53 धावांची भागीदारी केली. या दोन भागीदारी होऊनही एक भारतीय संघाने 213 धावांवर 9 विकेट गमावल्या होता आणि फॉलोऑन वाचवण्यासाठी भारताला 33 धावांची गरज होती. येथून जसप्रीत Bumrah आणि akashdeep यांनी 10व्या आणि 11व्या क्रमांकाचे फलंदाज असूनही फलंदाजीत परिपक्वता दाखवली. चौथ्या दिवस अखेर akashdeep 27 धावांवर नाबाद तर जसप्रीत Bumrah 10 धावांवर नाबाद आहेत. यांच्या 39 धावांच्या भागीदारीने ब्रिस्बेन कसोटीत भारताला जिवंत ठेवले आहे. फॉलोऑन टाळण्यात अपयश आले असते तर ऑस्ट्रेलियन संघाने सामन्यावर पूर्ण वर्चस्व गाजवले असते. यामुळे टीम इंडियाचा पराभवाचा धोका वाढला असता. तसेच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये जाण्याच्या टीम इंडियाच्या अपेक्षांनाही मोठा धक्का बसला असता. तर जसप्रीत Bumrah आणि akashdeep सिंगने भारताची लाज थोडक्यात राखली आहे. आता हा सामना एकतर टाय, एकतर ड्रॉ होऊ शकतो, नाहीतर.